मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, गृह विभागावरती बोलत असताना अनेक वेळा शासनाकडे मागणी केली, परंतु मला वाटतं शासनाने याकडे दुर्लक्ष करून माझ्या विभागातील पोलिसांच्या समस्या या सुटल्या गेलेल्या नाही. अध्यक्ष महोदय, साकीनाका पोलीस स्टेशन असेल, नवीन असल्फा पोलीस स्टेशन आपण नियोजित आहे, विनोबा भावे पोलीस स्टेशन आहे. अध्यक्ष महोदय, पोलिसांना बसायला स्वतःची इमारत नाही आणि म्हणून गेले अनेक महिने अनेक वर्ष तुमच्या माध्यमातून शासनाचं लक्ष त्या ठिकाणी वेधण्याचा प्रयत्न केलेला आहे. साकीनाका पोलीस स्टेशनसाठी महानगरपालिकेचा भूखंड राखीव आहे. या ठिकाणी गृहमंत्री बसलेले आहेत. माझी मंत्र्यांना विनंती आहे, या ठिकाणी जे भूखंड राखीव आहे तो महानगरपालिका आयुक्त आणि गृहमंत्र्याच्या दालनात बैठक घेऊन साकीनाका पोलीस स्टेशनचा प्रश्न तातडीने आपण याकडे लक्ष देऊन ह्या प्रश्नासंदर्भात गृहमंत्र्याच्या दालनात बैठक घ्यावी आणि या ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकारी यांच्यासह साकीनाका पोलीस स्टेशनसाठी जे इमारतीची गरज आहे ते इमारत त्या ठिकाणी बांधण्यासाठी परवानगी द्यावी. अध्यक्ष महोदय, विनोबा भावे पोलीस स्टेशनची इमारत पाहिली तर एका खोक्यामध्ये बसवलेली आहे, पोलीस बसायला जागा नाहीये. काल मी त्या काही निमित्तानं त्यांना भेट दिली. अध्यक्ष महोदय, एम एम आर डीच्या प्रकल्पामध्ये पोलिसांसाठी राखीव जागा आहे, त्या जागेवरती शासनाने पोलिसांसाठी विनोबा भावे पोलीस स्टेशनची इमारत बांधून मिळावी अशी या ठिकाणी विनंती करतो.
इकडे आहे ना काँग्रेस तुमचं
अध्यक्ष महोदय, भोर तालुक्यातील नसरापूर गाव आहे, या ठिकाणी पोलिसांना बसायला जागा नाहीये, परंतु शासनाची चेलाडी या ठिकाणी मोठी जागा उपलब्ध आहे.
तर तुझा नाहीये पुढच्या राऊंडमध्ये.
माझी शासनाला विनंती आहे की या जागेवरती आपण पाहिलं असेल की त्या पुणे बँगलोर हायवेवरती मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होतात, त्या ठिकाणी लोकांना भेटण्यासाठी, लोकांना आपल्या व्यथा मांडण्यासाठी चेलाडी या ठिकाणी राजगड पोलीस स्टेशनची इमारत बांधण्यात यावी अशी या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, घाटकोपर पोलीस स्टेशन असेल, साकीनाका पोलीस स्टेशन असेल, या विनोबा भावे असेल, पवई असेल, या विभागामध्ये मंत्री महोदय मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थ विक्री होते. अनेक वेळा या प्रश्नाकडे आपलं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. माझी गृहमंत्र्यांना विनंती आहे की या विभागातील लोकांच्या समस्या ऐकण्यासाठी आपण स्वतः वेळ द्यावा आणि लोकांच्या समस्या ऐकून घ्याव्यात या ठिकाणी अशी विनंती आहे. या अंमली पदार्थ विकणाऱ्यावरती कारवाई करावी आणि या कारवाईसाठी अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की अंमली पदार्थ विक्री याच्या विरोधात एक पथक नेमून ही जिम्मेदारी त्यांच्याकडे देण्यात यावी अशी या ठिकाणी या माध्यमातून आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, काही सदस्यांनी सांगितलं की वाहतूक पोलीस, आदरणीय अध्यक्ष महोदय, वाहतूक पोलीस हे कुचकामी झालेले आहेत. माझ्याकडे साकीनाका घ्या, कमानी घ्या, मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत पार्किंग असल्यामुळे रस्ते हे आपल्याला वापरायला मिळत नाहीये. माझी शासनाला विनंती आहे की या पोलिसांवरती जिम्मेदारी देऊन त्या ठिकाणी कारवाई करावी अशी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, पर्यावरण या संदर्भात बोलत असताना माझ्या विभागातील आर एम सी कारखान्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण वाढलेलं आहे आणि या प्रदूषणामुळे आजूबाजूच्या लोकांच्या घरामध्ये ही प्रदूषणाची पावडर जाऊन दुधामध्ये असेल, स्वयंपाकामध्ये असेल, ही मिसळ होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लोकांना त्रास आहे. आपण रेलकॉन आर एम सी पाहिले असेल, त्या ठिकाणी स्वस्तिक कमानीला आहे. या लोकांच्या अनेक वेळा तक्रारी केल्या परंतु कारवाई झाली नाहीये. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या पद्धतीने करण्या तक्रार दिलेली आहे, त्याच्यावर कारवाई करावी अशी या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागामध्ये डोंगर खोदून मोठ्या प्रमाणामध्ये इमारती बांधल्या जात आहेत, त्यामुळे प्रदूषण वाढलेलं आहे. माझी विनंती आहे याची शासनाने चौकशी करून त्या ठिकाणी कारवाई करावी. सहकार या खात्याच्या माध्यमात बोलत असताना अध्यक्ष महोदय, माझ्या विभागातील हिरानंदानी असेल, लेखोम असेल, Nahare I I T staff quarters आहेत, या डी डी आर खात्यामध्ये पाटील नावाचे कोणतरी अधिकारी आहेत. अध्यक्ष महोदय, खोट्या तक्रारी तयार करून खोट्या तक्रार, साहेब मी फक्त बोलायला झालं तीनच मिनिटं, माझ्याकडे साहेब साहेब माझ्याकडे लेखी आहे, मी आपल्याला लेखी देतो.
नाही
बत्तीस चौतीस मिनिटं बोललेले आहेत.
नाही मामा, आता आपल्याला चार वाज नाही नाही आता
बसायचं असेल तर मी बसू शकतो, परंतु त्या लोकांना तुम्ही बत्तीस बत्तीस मिनिटं दिलेत, मला चाळीस मिनिटं द्यावेत.
लांडे साहेब पाच मिनिटं झालेली आहेत.
अध्यक्ष महोदय, बघा सर्व माझ्या बरोबर आहेत. अध्यक्ष महोदय, सहकार खात्यामध्ये बोलत असताना या ठिकाणी पाटील नावाचे कोण डी डी आर आहेत, त्या खोट्या तक्रारी तयार करून नाहक उच्च वस्तीत लोकांना त्रास दिला जातोय, याची आपण नोंद घ्यावी. या पाटीलची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी या ठिकाणी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपण पाणी पुरवठा आणि स्वच्छता मोहीम याच्यावरती बोलत असताना अध्यक्ष महोदय, मुंबई शहराला पाणी पुरवठा करणारे धरण हे अपुरे पडतायत. अध्यक्ष महोदय, तुम्हाला त्यातली जास्त माहिती आहे, तुमच्याच भागातून आमच्याकडे पाणी येतं ठाण्यामधून, म्हणून माझी शासनाला विनंती आहे की गोराई नावाचं एक नवीन धरण बांधकाम करण्याचं बांधण्याचं महानगरपालिकेचा प्रस्ताव आहे, अनेक परवानगी मिळालेल्या आहेत, परंतु त्या ठिकाणी माझी आपल्याला विनंती आहे की त्या ठिकाणी संकल्पचित्रे आराखडे तयार आहेत. अध्यक्ष महोदय, माझी शासनाला विनंती आहे, केंद्र शासनाच्या परवानग्या बाकी आहेत, जेणेकरून मुंबई शहराचा पाण्याचा प्रश्न सुटेल. माझी शासनाला विनंती आहे की केंद्र शासनाच्या ज्या परवानग्या आहेत त्या लवकरात लवकर महानगरपालिकेला देऊन धरण बांधकामाला सुरुवात करावी, एवढी या ठिकाणी विनंती करतोय. माझ्या भागामध्ये अनेक ठिकाणी डोंगराळ भाग असल्यामुळे पाणी पुरवठा कमी होतो. या ठिकाणी डोंगराळ भागातील नारायणनगर असेल, राजीवनगर असेल, महात्मा फुले नगर आहे, अशोकनगर आहे, वाल्मिकी नगर आहे. अध्यक्ष महोदय, पाच मिनिटं पण पाणी येत नाही, ही परिस्थिती आहे. म्हणून या ठिकाणी नवीन धरण बांधण्यासाठी केंद्र शासनाच्या ज्या परवानग्या आहेत ते शासनाने घ्याव्यात आणि लवकरात लवकर धरण बांधण्याची व्यवस्था करावी. अध्यक्ष महोदय, धार्मिक स्वच्छता मोहीमच्या माध्यमातून एकच विनंती करतो की वाई या ठिकाणी धोम या नदीवरती एक धरण आहे. या धरणाच्या खालील भागामध्ये एक नदी आहे, धोम नदी, हे धार्मिक स्थळ आहे आणि या धार्मिक स्थळाची स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे. मोठी वनस्पती वाढलेली आहे, त्या ठिकाणी ही नदी साफ करावी, स्वच्छ ठेवावी एवढी विनंती करून माझ्या विभागातील पवई तलाव या ठिकाणी गणपती विसर्जन असेल, नवरात्री विसर्जन असेल, धार्मिक विधी आहेत, या सर्व त्या ठिकाणी केले जातात. माझी शासनाला विनंती आहे की याच्यातला गाळ काढून या तलावामध्ये जी वनस्पती आहे ते आपण दूर करण्यात यावी अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, पर्यटनवरती बोलत असताना मी आपल्याला विनंती करतो की या महाराष्ट्रामध्ये पर्यटन वाढलं पाहिजे, टिकलं पाहिजे, सुशोभीकरण झालं पाहिजे. या पर्यटनच्या माध्यमातून आपण महाबळेश्वर पाहिलं असेल, महाबळेश्वर ऐकलं असेल, याच्यापेक्षाही उंची असणारं मांढरदेवी काळूबाईचं मंदिर आहे, तो परिसर आहे. या परिसराचं आपण सुशोभीकरण केलं तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये धार्मिक भावना असलेले भाविक येत आहेत, पर्यटक येत आहेत. म्हणून माझी विनंती आहे शासनाला की या ठिकाणी या परिसराचा विकास करण्यासाठी शंभर कोटीची तरतूद करण्यात यावी. तशाच पद्धतीने इथं बापू बसलेले आहेत, आमचं जेजुरीचं खंडोबाचं मंदिर आहे, या परिसराचा विकास करण्यासाठी सुद्धा पर्यटनच्या माध्यमातून शंभर कोटी देण्यात यावेत अशी या ठिकाणी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, श्री बणेश्वर मंदिर म्हणून आहे, याच्या बाजूला मोठं अभयारण्य आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यातून असतील, शेजारच्या शहरातून असतील, मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येत असतात. माझी विनंती आहे की त्या पर्यटन स्थळाला जोडणारे रस्ते असतील, संरक्षण भिंत असेल आणि त्या परिसराचं सुशोभीकरण असेल, आपण पंचवीस कोटी रुपये देऊन त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्यात यावे एवढी या ठिकाणी आपल्याकडे मागणी करत असताना आपण मला बोलण्याची संधी दिलीत आणि माझे विचार हे शासनासमोर ठेवण्याची संधी दिलीत, त्याबद्दल आपलं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.
नारायण पाटील साहेब.
धन्यवाद.